बदलापूर ठाणे येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर आज सातारा येथील शिवतीर्थावर महाविकास आघाडी सातारा जिल्ह्याच्या वतीने काळ्या फिती लावून मूक आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे सातारा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संबंधित ती शाळा आहे असा आरोप केला. तर अत्याचार करणाऱ्या आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना कडक शिक्षा व्हावी असे म्हणत प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी सरकारवर हल्ला चढवला. यावेळी अझहर मनेर, शहराध्यक्ष तुतारी शरद पवार गट, प्राध्यापक नितीन बानुगडे, सचिन मोहिते, जिल्हाप्रमुख उबाठा शिवसेना पक्ष, डॉक्टर सुरेश जाधव, सातारा काँग्रेस जिल्हाध्यक्ष व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी यात सहभागी होते.
तर्फे आम्ही या निश निशब्द झालेलो आहोत आणि या अतिशय अ असंवेदनशील सरकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. या सरकारमध्ये आज आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार यांनी आमच्याकडून घे हिरावून घेतलेला आहे आणि अशामध्ये आम्ही आज काळ्या फिती लावून, ठीक आहे, आमचा आंदोलनाचा अधिकार तुम्ही घेतला आहे, यासाठी आम्ही आज काळ्या फिती लावून हे आंदोलन ह्या सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.
आज महाविकास आघाडीतर्फे बदलापूरला जी घटना घडली त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जे मूक आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीनं हे बंद केलेलं आहे. आपण पाहताय की लहान मुलींच्यावर जो अत्याचार झालेला आहे आणि त्या दहा बारा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जे प्रकार चालू आहेत, एक एक नवीन उघडकीस येत आहे. याचाच अर्थ या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं आणि गृह खात्याचं कुठलंही कंट्रोल या ठिकाणी राहिलेलं नाही आणि त्यामुळं या ठिकाणी कुठलीही मुलगी, महिला कुणीही सुरक्षित नाही अशी परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या नावाखाली जरी महिलांना या ठिकाणी चुचकारण्याचं काम झालं असलं तरी त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी गांभीर्यानं घेत नाहीत असं या ठिकाणी आपणाला दिसतंय.
हे सरकार दडपशाहीच्या माध्यमातून सातत्यानं त्या ठिकाणी सामान्य लोकांचा आवाज दडपण्याचं काम करतंय. काल हायकोर्टामध्ये जे वकील गेले त्या वकिलांची पार्श्वभूमी बघितली तर मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये तेच वकील होते. त्याच वकिलांनी काल त्या ठिकाणी या राज्यामध्ये शासनाच्या विरोधात बंद जो पुकारलाय तो बंद त्या ठिकाणी कोर्टानं स्थगिती द्यावी. म्हणजे त्या वकिलांचे बोलवती धने कोण आहेत हे महाराष्ट्राला काल कळालेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये त्या वकिलाच्या माध्यमातून ज्यावेळेला सरकारनं मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं त्यावेळेला त्या वकिलांनी आरक्षणामध्ये कोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते आरक्षण कॅन्सल केलं. आज जो महाराष्ट्रावर महिलांच्यावर लहान मुलींच्यावर असा अत्याचार का सुरू आहे त्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आणि जर संविधान मार्गानं आंदोलन पुकारल्यानंतर त्या ठिकाणी दडपण्याचं सरकार काम करतंय या सगळ्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आम्ही आज मूक आंदोलन त्या ठिकाणी काळ्या फिती बांधून निषेध करतो या सरकारचा.
आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी तक्रार करण्यासाठी, फिर्याद करण्यासाठी गेल्यानंतर तेरा तेरा तास त्या ठिकाणी पालकांना ताटकळत ठेवलं गेलं. जी शाळा आर एस एसच्या भाजपाच्या संबंधित पदाधिकाऱ्यांची आहे म्हणून त्या ठिकाणी त्या शाळेला च दडपण्यासाठी या ठिकाणी हा जो प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. म्हणून महाविकास आघाडी या ठिकाणी त्यांचा निषेध करत आहे आणि आम्ही या ठिकाणी जाहीररित्या महाराष्ट्र शासनानं आणि फडणवीसांनी या ठिकाणी राजीनामाच दिला पाहिजे इथपर्यंत ही परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रात झालेली आहे आणि त्याचा या ठिकाणी घटनेचा आम्ही स महाविकास आघाडीतर्फे निषेध करत आहोत.
गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मुलींवरच्या अत्याचारांच्या अनेक घटना घडल्यात. बदलापूरची घटना तर ताजीच आहे, पण त्यांच्यानंतर सुद्धा कोल्हापूरमध्ये घटना घडली, नागपूरमध्ये घटना घडली, पुण्यात घटना घडली, अकोल्यामध्ये घटना घडली आणि या सगळ्या घटना रोखण्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरले. खरं तर हे सरकारच असंवेदनशील आहे आणि या असंवेदनशील सरकारचा निषेध म्हणून आज आम्ही तोंडाला काळ्या पट्ट्या आणि दंडाला काळ्या पट्ट्या बांधून या सरकारचा निषेध करतोय. अत्याचार करणाऱ्या या नराधमांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना त्वरित शिक्षा व्हावी ही आमची या पाठीमागची मागणी आहे.